आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील शिरपूरवडे येथील शांताबाई सोनवणे यांच्या राहते घराच्या भिंती मुसळधार पावसामुळे रात्रीच्या सुमारास पडल्यानं हे गरीब मजुरांचा संसार उघड्यावर पडला. त्यांना मदतीची हात द्यायला हवा असं वृत्त काल बागलाण वृत्तांत न्यूजमध्ये येताच सटाणा येथील स्वराधारा या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा कीर्ती भांगडिया यांनी बागलाण वृत्तांत व श्रीरपुरवडे येथील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य जितू बापू सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधून तेथील परिस्थिती जाणून घेतली व मदतीचं आश्वासन दिलं. स्वराधारा या सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा कीर्ती भांगडिया यांनी तातडीनं आपल्या सर्व सहकारी पदाधिकारी यांच्याशी याबाबत सविस्तर चर्चा केली व अवघ्या 2 तासात त्या परिवाराला गुड मॉर्निंग ते गुड नाईटपर्यंत सर्व साहित्य एकत्र करून थेट शिरपूरवडे गाठले. तेथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते जितूबापू, बागलाण वृत्तांतचे मुख्य संपादक संतोष जाधव यांच्या साक्षीनं त्या पीडित परिवाराला संसार उपयोगी साहित्य, एक महिनाभर पुरेल इतका किराणा, अन्नधान्य, ब्लँकेट, गादी, चादर व रात्रीचं जेवण दिलं. यावेळी रानू भांगाडिया, भावना भांगडिया, सरिता बंब, संध्या चंद्रात्रे, आशा सोनवणे यांनी या कामात वस्तुरूपी मोलाची मदत केली. तर कीर्ती भांगाडिया, रेश्मा संतानी, सोंजे मॅडम, सीमा बडजाते, सुकृती भांगाडिया यांनी प्रत्यक्ष मदत शिरपूरवडे येथे जाऊन त्या परिवाराचा स्वाधीन केली आहे. यावेळी जितू बापू सूर्यवंशी यांनी स्वराधारा संस्था व बागलाण तालुक्यात व बागलाण वृत्तांत न्यूजचे विशेष कौतुक केले व स्वराधारा या संस्थेनं सामाजिक दायित्व कायम दाखवावं असं आवाहन केलं. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.
नमस्कार. काल व आजच्या संततधार पावसामुळे श्रीरपुरवडे गावातील शांताबाई बाबूराव सोनवणे या म्हाताऱ्या आईचं जे घर आहे, त्या घराची एक भिंत कोसळली आणि सुदैवामध्ये त्यांचा परिवार या ठिकाणी बचावला. गावातील आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य यांनी बातमी बागलाण वृत्तांत चे संपादक आदरणीय तात्या सतीश भाऊ वाघ यांच्याकडे ती बातमी दिली आणि त्यांच्यामार्फत सकाळपासून अनेक सामाजिक संस्थांनी याची दखल घेतली. त्यामध्ये आज स्वराधना बहुउद्देशीय संस्था सटाणा यांनी आज त्या कुटुंबियांसाठी लागलेलं जे काही अन्नधान्य आहे, जे त्यांना महिनाभरसाठी पुरेल एवढं साहित्य, त्यांना ब्लँकेट, कपडे, त्यांना काही भांडे,
खाण्यापिण्याची वस्तू, खाऊ,
त्यांना खाण्यापिण्याच्या काही वस्तू, त्या लहान बाळांना सर्व खाऊ, अशी सर्व व्यवस्था त्यांनी या ठिकाणी करून दिली. त्या बहुउद्देशीय संस्थेचं मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने, माझ्या श्रीपुळे गावाच्या वतीने आणि खास करून बागलाण वृत्तांत यांचं मी मनापासून, संतोष जाधव त्यांच्या सर्व पत्रकार बांधवांचं आणि या ताईंचं, ज्यांनी आज खरं म्हणजे कुटुंबाला आधार दिला, अशा आधार वर देणाऱ्या ताया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जगभरामध्ये निर्माण व्हाव्या अशी या ठिकाणी भगवान भीमाशंकराकडे प्रार्थना करेल. ताई, मी तुमच्या या बहुउद्देशीय संस्थेचं मनापासून, अतिशय मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करू आणि अशीच मदत येणाऱ्या काळामध्ये कोणाही गोरगरिबाला आली तर त्यांना आपल्या हातून घडो हीच या ठिकाणी सच्चेरा प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.